बेळगाव शहापूर येथील माहेश्वरी युवा संघ यांच्या आर्थिक सहकार्याखाली कणकुंबी येथील श्री माऊली विद्यालयाच्या हॉलचे नूतनीकरण नुकतेच करण्यात आले. तसेच महाविद्यालयाला माहेश्वरी युवा संघाच्या नेतृत्वाखाली तीस बेंचेस देण्यात आल्या. त्यानिमित्तानं उद्घाटन व बेंचेस सुपूर्त असा संयुक्त समारंभ पार पडला. समारंभाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार व विश्व भारत सेवा समितीचे संस्थापक गुरुवर्य परशुराम भाऊ नंदीहळ्ळी होते. सन दोन हजार चार मध्ये बांधण्यात आलेल्या कणकुंबी हायस्कूलच्या सभागृह वजा वर्गखोलीचे छप्पर मोडकळीस आले होते. सदर हॉलच्या नूतनीकरणाचा संकल्प मुख्याध्यापक एस जी चिगुळकर यांनी केला होता. त्यानुसार बेळगावचे कंत्राटदार व सामाजिक कार्यकर्ते अभिमन्यू डागा यांनी आपल्या माहेश्वरी युवा संघ संस्थेमार्फत व बेळगावमधील अनेक दानशूर व्यक्तीकडून आर्थिक सहकार्य करण्याचे आश्वासन दिले होते. त्यानुसार माहेश्वरी युवा संघाच्या नेतृत्वाखाली बेळगाव उद्यम भाग येथील नामांकित अशा बेमको इंडस्ट्रीजचे मालक यशवंत मोहता यांनी कैलासवासी हरिकिशनजी मोहता यांच्या स्मरणार्थ हॉलच्या शेड उभारणीसाठी लागणारी आर्थिक मदत केली. तसेच पी व्ही जी ग्रुपचे मालक असलेले प्रसन्ना घोडगे यांच्याकडून विद्यालयासाठी तीस बेंचेस देणगी दाखल देण्यात आले. त्यामुळे सदर कार्यक्रमाचे उद्घाटन बेमको जँकिंग सिस्टीम प्रायव्हेट लिमिटेड मालक यशवंत मोहता यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. याप्रसंगी माहेश्वरी युवा संघाचे अध्यक्ष राहुल मुंडरा, सेक्रेटरी हरीश बंग, उपाध्यक्ष गौतम चिंडक, तसेच संघाचे माजी अध्यक्ष मधुसूदन भंडारी, मधुसूदन तपडिया, सचिन हेडा, नवनीत हेडा, अभिमन्यू डागा, हायकोर्टचे वकील कृष्णकुमार जोशी आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांचे सत्कार. मुख्याध्यापक एस जी चिगुळकर यांनी विद्यालयाच्या वतीनं माहेश्वरी युवा संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा शाल, श्रीफळ व सन्मानचिन्ह देऊन सत्कार केला. यावेळी माहेश्वरी युवा संघाकडून विद्यालयाच्या विकासासाठी यापुढेही आर्थिक सहकार्य करण्याची ग्वाही दिली. याप्रसंगी श्री माऊली देवी विश्वस्त मंडळाचे सचिव लक्ष्मण गावडे व पालकवर्ग उपस्थित होते. सूत्रसंचालन एस एन करंबळकर यांनी केले तर एस आर देसाई यांनी आभार मानले.